दिनांक 6 मार्च 2024 रोजी मंगळवेढा तालुक्यातील दुष्काळी भागातील गावांचा आमदार प्रणिती शिंदे यांनी गावभेट दौरा केला. या दौऱ्यामध्ये तेथील टँकर व जनावरांकरिता चारा छावणीबाबत समस्या जाणून घेतली. या गावामध्ये टँकर व जनावरांकरिता चारा छावणी चालू करण्याबद्दल आमदार प्रणिती शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली मागणी. यामध्ये पाटकळ, मेटकरवाडी, खडकी, नंदेश्वर, भोसे, ममदाबाद, हुंडूर, लोणार, पडोळकरवाडी, रेवेवाडी, मानेवाडी, हुंडूर, मारोळी, चिक्कळगी, शिरनांदगी, रड्डे, सिद्धनकेरी, जालिहाळ, हाजापूर या गावांना भेट दिले. या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची व जनावरांकरिता चाऱ्याची भीषण टंचाई निर्माण झालेली आहे. यावेळी आमदार शिंदे यांनी सांगितले की सोलापूर जिल्ह्यातील एकमेव विरोधी पक्षाची आमदार आहे. आजपर्यंत इतर कोणाच्याही मतदारसंघात हस्तक्षेप केला नाही, पण मंगळवेढा तालुक्याच्या दुष्काळग्रस्तांच्या अडचणी ज्यावेळी आमदार प्रणिती शिंदे यांच्या समोर आल्या त्यावेळी शिंदे यांनी त्यांच्या पद्धतीने सोडविण्यासाठी प्रयत्न केला आणि यापुढेही करत राहणार असे सांगितले. यावेळी ज्येष्ठ नेते शिवाजीराव काळुंगे सर, तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, नंदकुमार पवार वकील, अभिजित पाटील, मनोज येलगुलवार, विनोद भोसले, रविकिरण कोळेकर, पांडुरंग जावळे, सुरेश कोळेकर, मनोज माळी, संदीप पवार, मारुती वाकडे, पांडुरंग माळी, नाथा एवळे, तिरुपती परकीपंडला व बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
आणि मला हा विषय दिलात आणि नेमकं माझा असा सवय की कोणताही विषय माझ्यापाशी आला तर तो मी जिद्दीने चिकाटीने नाकावर टिचून तो करत असते. मग एकदा त्या विषयात पडली तर मी मागे हटत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की सोलापूर जिल्ह्यात, पूर्ण सोलापूर जिल्ह्यात विरोधी पक्षाची म्हणजे काँग्रेस पक्षाची आमदार मी एकटीच आहे. म्हणून जर लोकांचे अडीअडचणीचे प्रश्न असतील तर ते लोक तर मांडणार नाहीत, कारण का ते सत्ताधारी आहेत. म्हणून त्यांच्याच मिनिस्टरच्या विरोधात ते कसं बोलतील, त्यांच्याच नेत्यांच्या विरोधात ते कसे बोलतील, म्हणून ते मांडत नाहीत विषय, मलाच मांडावे लागतात. आणि म्हणून मी जिद्दीने तो विषय परवा विधानसभेत मांडला. गावाचे जे काही अडीअडचणी आहेत त्या मांडला. अगदी एकदम बाहेर टाकलेलं असं हे गाव आहे, एकदम पलीकडे, एकदम दुष्काळग्रस्त आहे, टोकाला आहे आणि खूप वंचित, जसं तुम्ही म्हणाला सगळ्या सुविधांपासून वंचित राहिलेलं हे गाव आहे. आणि आज मी इथे आली कारण का काही दिवसापूर्वी या 24 गावाचा प्रश्न तुमच्या सगळ्या सरपंच जे आहेत त्यांनी मला मांडलेला, माझ्याकडे येऊन मांडला होता आणि त्यामुळे मी विधानसभेत हा प्रश्न